नमस्कार, मी पुष्कर गोखले, सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आणि business head, Godrej security solutions. गेली 127 वर्ष आमची कंपनी सातत्याने सेफ्टीवर काम करत आली आहे आणि मला असं वाटतं, जो काही अनुभव आम्ही घेतलेला आहे त्याच्यावरून मला असं वाटतं की सेफ्टी हे ऑर्गनायझेशन किंवा एखाद्या कंपनीमध्ये त्या कल्चरचा भाग झाला पाहिजे, तरच जे ॲक्सिडेंट्स होतात, छोटे छोटे ॲक्सिडेंट होतात, मोठे ॲक्सिडेंट होतात, ते ॲक्सिडेंट जर आपल्याला झिरो ॲक्सिडेंट ट्रॅक रेकॉर्ड ठेवायचा असेल त्याकरता खूपच काम करायला लागतं आणि कल्चर बदलायला लागतं. म्हणजे आता बऱ्याचदा आपण हे बघतो, जेव्हा शॉप फ्लोअरवर लोक काम करत असतात तेव्हा हेल्मेट जे सिनियर सुपरवायझर आले की लगेच लोक ठकाठक हेल्मेट घालतात, त्यांचे PPE kit घालतात, गॉगल घालतात. मला त्यांना हाच प्रश्न विचारायचा वाटतो की बाबा अरे हे गॉगल हेल्मेट हा त्या सुपरवायझरसाठी आहे का हा तुझ्यासाठी आहे? आणि हे जे कल्चर आहे हे फार महत्वाचं आहे. लोकांना त्याचं महत्व नाही, किंमत नाही आहे, आयुष्याची आपल्या इथे किंमत नाही आहे. कारण एखादी छोटी घटना तुमच्या आयुष्याला बर्बाद करेल, तुमच्या फॅमिलीच्या आयुष्याला बर्बाद करू शकते. आणि त्याकरता मला असं वाटतं की सेफ्टी हा तुमच्या कल्चरचा भाग झाला पाहिजे आणि हे खूप महत्वाचं आहे. आणि कुठेतरी हे ट्रेनिंग, बिहेवियरल सेफ्टी ह्या खूप महत्वाच्या बाबी आहेत आणि त्याच्यावर पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं. एकच मी सांगू इच्छितो तुम्हाला की सगळ्यात महत्वाची जी बाब आहे, आपण हल्ली आपला जो कॉन्सन्ट्रेशन आहे ते खूप कमी होत चाललंय. जर आपण लक्षपूर्वक काम केलं, कॉन्सन्ट्रेशननी जर काम केलं तर हे ॲक्सिडेंट जे आहेत तो खूप प्रमाणात कमी करता येतील. त्यामुळे सगळ्या मित्रांना मी एकच रिक्वेस्ट करतो की मित्रांनो, तुम्ही जे काही काम करत असाल, तुमच्या शॉप फ्लोअरवर करत असाल, जे काही काम करत असाल, लक्षपूर्वक काम करा. थोडं देखील लक्ष इकडे तिकडे झालं, ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस आहेत. Thank you, खूप खूप धन्यवाद.